काय बोला,
माझं नाव उल्हास पुंडलिक भिवटे, राहणार बोंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. गेल्या 15 दिवसापासून केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे पाणी खराब आहे, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही, तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी आणायचं कुठून, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. तर आम्हाला दोन्ही पाणी म्हणजे गोडं पाणी आणि आंघोळी किंवा वापरायचं पाणी, हे दोन्ही पाणी आम्हाला मिळाले पाहिजेत, अशी आमची
काय मागणी आहे तुमची?
लोक आंघोळ करतात की नाही?
प्रश्नाला मागणी आहे. आंघोळ्या भीतीपोटी कोणी आंघोळ करत नाही, दुसरं पाणी नाही आहे.
लोकप्रतिनिधी कोणी येऊन गेलं का तुमच्याकडे? काही तुमची काही विचारपूस करण्यात आली का?
नाही, तसं काही कोणी आलं नाही.
आमदार आले का?
नाही आले नाही.
बोला,
आमच्या इथं पाणी काहीच नाही बाबा, पाणी दूषित आहे. दूषित असल्यामुळे हे केस जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळे पाण्याची, पिण्याची आणि आंघोळीची व्यवस्था झालेली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
किती दिवसापासून आंघोळ केली नाही? गावात लोक आंघोळ करत होते.
लय 8, 10, 8, 15 दिवस झाले लोक काय की तसेच आहेत हे आंघोळीचे कसं चाललेलं आहे हे.
आरोग्य विभाग तुमच्याकडे आलं का आणि काय सांगितलं तुम्हाला?
आरोग्य चालू आहे बा, तपासणी त्याची रोजची तपासणी चालू आहे, 8 दिवस झाले.
पाणी खराब, पाणी खराब आहे म्हणतात फक्त.
पाणी काही देत नाही ते? पाणी देते की नाही? पाणी
हां, काय म्हटलं?
पाणी देऊ राहिले की नाही तुम्हाला?
पाणी कुठे देऊन राहिले? पिण्याचं पाणी विकत घेऊन राहिलो.
नाही तर पाच.
आता वापरू नका म्हणतात पाणी.
हो, पाणी वापरू नका म्हणता, हे या पाण्यानं होऊन राहिलं म्हणतात, हे केसगडी त्याच पाण्यानं.
मला किती दिवस असं आंघोळ करत राहतात?
आता 8-10 दिवस झाले बाबा, आता पाणी देणं आवश्यक आहे आम्हाला.
ठीक,
तर काय समस्या आहे पाण्याची?
पाण्याची समस्या तर फारच आहे. खारपान पट्टा आहे, त्याच्यानं पाण्याची व्यवस्था काही नाही आहे. आम्ही 5-6 दिवस झाले आंघोळच नाही केली, कारण पाणी आरोग्य विभागानं सांगलं की पाणी आंघोळ करायची नाही, पण व्यवस्था काही ते पाण्याची करून देऊन नाही राहिले आम्हाला आंघोळसाठी बी खासाठीच. त्याच्यानं अजून आमची व्यवस्था बिकट होऊन राहिली.
काय मागणी आहे तुमची?
मागणी हेच की चांगलं पाणी आम्हाला द्यावं. आता मग हे पाण्यानं आंघोळ करायची नाही म्हणतात, तर मग चांगलं पाणी कुठून आणायचं? ते पाणी नाही आहे आम्हाला आंघोळसाठी. त्याच्यानं आम्ही 5-6 दिवस झाले आंघोळच नाही केल्या आम्ही.
पूर्ण गाव आंघोळ करत नाही म्हणतात.
पूर्ण गाव आंघोळ करून नाही राहिलं 5-6 दिवस झाले. कारण आता पाणी त्यानं सांगलं डॉक्टरनं की बा आंघोळ केली तर ते केस जातील, मग त्याच्यानं आम्ही धाकानं काही आंघोळ करून नाही राहिलो, असं आहे.
काय कारण काय आहे? पाणी काय वापरत नाही?